Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही नैवेद्याची थाळी इतकी मस्त झालेली आहे. ह्याच्यामध्ये आपण कांदा किंवा लसूण अजिबात वापरलेला नाही आहे. आणि हे आपण बघू शकता, ही बटाट्याची भाजी आहे, त्याच्यामध्ये पण कांदा लसूण अजिबात घातलेला नाही आहे. हे वरण-भात, मसाले भात, मसाले भात पण अगदी हा निराळ्या पद्धतीने बनवलेला आहे. त्याच्यानंतर आपण ही दलियाची खीर बनवलेली आहे आणि हे उडदाचे वडे बनवलेले आहेत. चला तर मग बघूया ही थाळी आपण कशी बनवायची आहे ते. आज आपण नैवेद्यासाठी अगदी सात्विक जेवण बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण लसूण किंवा कांदा वापरणार नाही आहोत. सर्वप्रथम आपण कुकर लावून घेऊया. ही एक छोटी वाटी आहे, ते मी तांदूळ घेतलेले आहे, 2 वेळा धुवून घेतलेले आहे आणि डबल पाणी घेतलेलं आहे. जर 1 वाटी तांदूळ आहे तर 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. अर्धी वाटी डाळ मी धुवून घेतलेली आहे, त्याच्यात डबल पाणी घातलेलं आहे आणि थोडीशी हळद आणि थोडं मीठ घातलेलं आहे. आता आपण कुकर लावूया. बटाट्याची भाजी बनवणार आहोत. बटाटे चांगले धुवून घेऊया आणि हे पण कुकरमध्ये घालूया. कुकर लावला आहे, झाकण लावूया. 3 शिट्ट्या काढूया. आपला कुकर होत आहे तोपर्यंत आपण खीर आणि बाकीचं बनवून घेऊया. आता हे मी खीर बनवणार आहे. ती मी हा जाड अगदी गव्हाचा आहे, रवा आहे, दलिया म्हणतात त्याला, त्याची मी खीर बनवणार आहे. पॅनमध्ये 1 टेबलस्पून तूप गरम करायला ठेवलं आहे. आपण ड्रायफ्रूट थोडेसे जरा गरम करून घेऊया, म्हणजे आपल्या खिरीची टेस्ट खूप अगदी छान येते. थोडेसे गरम करूया. ड्रायफ्रूट्स आपण काढून घेतले आहेत. आता आपण खारीक पावडर थोडीशी फ्राय करून घेऊया. 2 टेबलस्पून गरम करून घ्यायची आहे फक्त. खारीक पावडर पण गरम करून घेतलेली आहे, काढून घेऊया. 2 टेबलस्पून आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते किसून घेतलेलं आहे, ते पण थोडं आपण गुलाबी रंगावरती गरम करून घेऊया. खोबरं झालं आहे, काढून घेऊया. 1 चमचा तूप घातलेला आहे, त्याच्यामध्ये आता दलिया घालूया आणि ते पण अगदी छान खमंग असं परतून घेऊया. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता विस्तव बंद करूया. आपला दलिया आता भाजून झालेला आहे छान अगदी. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी घालूया आणि मंद विस्तवावरती दलिया आपण थोडं शिजवून घेऊया.
झाकण ठेवलं आहे. 2-3 मिनिटांमध्ये ते शिजेल. दलियासाठी मी अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलं आहे. आपला दलिया आता छान शिजला आहे. साधारणपणे मी 5 ते 7 मिनिटं मंद विस्तवावरती शिजवून घेतलेलं आहे आणि मधून मधून मी हलवलेलं होतं. आता ह्याच्यामध्ये आपण दूध घालूया. साधारणपणे मी 2 कप दूध घालती आहे आणि आता मिक्स करून घेऊया. मिक्स केलं आहे. आता थोडं घट्ट होईसपर्यंत आपण हे दूध आटवून घेऊया. थोडंसं मी केसर पण घातलेलं आहे. कुकर उघडला आहे. वरणाला फोडणी देऊया. फोडणीसाठी थोडं तूप घातलेलं आहे. तूप गरम झालेलं आहे. थोडेसे आपण जिरे घालूया आणि थोडंसं हिंग घालूया. मिक्स करूया. थोडीशी हळद घातलेली आहे, पूर्वी पण घातलेली होती. शिजलेली डाळ घालूया. चवीप्रमाणे अजून थोडंसं मीठ घालूया. आपण शिजताना पण घातलं होतं. थोडंसं मीठ घालूया आणि मिक्स करूया. आपलं वरण झालं आहे, उकळी आली आहे. विस्तव बंद करूया. आपलं दूध आता आटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साखर घालूया. मी 1/4 वाटी साखर घालणार आहे. आपल्याला पाहिजे तर आपण गूळसुद्धा वापरू शकतो साखरेच्या ऐवजी. मिक्स करूया आणि 5 मिनिटं अजून शिजवून घेऊया. वेलची पावडर घालूया, मिक्स करूया. आपली खीर झाली आहे. आता आपण हे भाजून घेतलेलं खोबरं आणि खारीक घालूया आणि थोडेसे ड्रायफ्रूट घालूया आणि थोडे ड्रायफ्रूट आपण वरतून सजावटीसाठी ठेवूया. खीर झाली आहे, विस्तव बंद करूया. काकडीची कोशिंबीर बनवणार आहोत. त्याच्यासाठी एक मध्यम आकाराची काकडी मी सोलून किसून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर दाबून थोडंसं त्याच्यातलं पाणी कमी केलेलं आहे, म्हणजे काढून घेतलेलं आहे, नाहीतर मग ती खूपच अशी पातळ अशी किंवा आपली कोशिंबीर होते. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे, 1 टीस्पून. 1 टीस्पून आपण कोथिंबीर घातली आहे धुवून बारीक चिरून. थोडंसं आपण ओलं खोबरं घालणार आहोत, त्याच्याने आपली ही कोशिंबीर खूप छान टेस्टी लागते अगदी. आणि आता दही घालूया, साधारणपणे 1/4 कप दही घालूया. हे छान असं घट्ट दही आहे. आता हे चांगलं मिक्स करूया. मीठ आता आपण घालायचं नाही आहे. मीठ आपण जेव्हा जेवायला वाढणार आहोत किंवा नैवेद्य दाखवणार आहोत तेव्हा मीठ घालायचं आहे, नाहीतर त्याला पाणी सुटतं आणि मग आपली अशी खूप पातळ अशी कोशिंबीर बनते. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आपण आता चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. फ्रीजमध्ये छान थंड करायला ठेवूया. बटाट्याची भाजी बनवणार आहोत. बटाटे आपण उकडायला ठेवले होते, ते सोलून मी हे असे चिरून घेतलेले आहेत आणि त्याला लिंबू, साखर आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. भाजी बनवण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे, 1.5 टीस्पून घेतले. भाजी बनवण्यासाठी 1.5 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवले. 1 टीस्पून मोहरी घालूया, 1 टीस्पून जिरे घालूया. थोडंसं आपण हिंग घालूया. 1/4 टीस्पून आपण हळद घालायची आहे. त्यानंतर थोडा कढीपत्ता आणि 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडंसं आपण गरम करून घेऊया आणि बटाटे घालूया. बटाटे घातलेले आहेत. सगळं मिक्स करून घेऊया. 1 मिनिटासाठी झाकण ठेवूया. भाजी झालेली आहे. थोडी कोथिंबीर घालूया आणि मिक्स करूया. आपल्याला आवडत असेल तर आपण ह्याच्यामध्ये मटारसुद्धा घालू शकतो. आता विस्तव बंद करूया, भाजी उतरवून घेऊया. मसाले भात बनवण्यासाठी 1 वाटी मी तांदूळ हे चांगले धुवून ठेवलेले होते बाजूला, पाणी सगळं काढून घेतलेलं आहे. साधारणपणे अर्धा तास ठेवले होते. आधी आपण मसाले भाताचा मसाला करून घेऊया. ही अर्धी वाटीच्यापेक्षा थोडी जास्त मी कोथिंबीर घेतलेली आहे. 2 टीस्पून धने घेतले आहेत, 2 टीस्पून जिरे, 3 मी लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 8-10 मिरे घेतलेले आहेत. मिक्सर जारमध्ये घेतलेला आहे. 1 टीस्पून मी गरम मसाला घातलेला आहे. आता हे ब्लेंड करूया. मसाला वाटून घेतला आहे, पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. मसाले भात बनवण्यासाठी 1 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. थोडीशी आपण मोहरी घालूया. मोहरी तडतडली की आपण ह्याच्यामध्ये थोडे काजू आणि किसमिस घातलेले आहेत. त्याच्यानंतर आपण जे गाजर चिरलेले आहे, असं उभं पातळ चिरून घेतलेलं आहे, ते घालूया. थोडेसे मटार घातल्याचे आहेत आपण ताजे. आता हे आपण 2 मिनटं फ्राय करून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये आपण 1/4 टीस्पून हळद घालूया, मिक्स करून घेऊया. त्यानंतर भिजवलेले आपण तांदूळ घालायचे आहेत आणि ते पण 2-3 मिनटं आपण भाजून घ्यायचे आहेत. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया, मिक्स करूया. आपले तांदूळ परतून झालेले आहे. तांदळाच्या डबल पाणी घालायचं आहे. 1 वाटी तांदूळ आहेत तर 2 वाट्या आपण गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातलेलं आहे, मिक्स केलेलं आहे. झाकण ठेवूया आणि मंद विस्तवावरती 7 ते 8 मिनिटं भात शिजवून घेऊया. आपला आता हा 90% भात शिजलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वाटलेला मसाला घालूया. वाटलेला मसाला घातला आहे आणि 1.5 टीस्पून आपण गोडा मसाला घालायचा आहे. आता हे मिक्स करूया. सगळं मिक्स केलं आहे. 2 मिनिटं आपण परत भात शिजवून घेऊया.
2 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 1 टीस्पून गूळ घालायचा आहे आणि 1 टीस्पून आपण साखर घालायची आहे. साखर पण घातलेली आहे. आता हे सगळं मिक्स करूया. 2 मिनिटं अजून भात शिजवून घेऊया. आता आपण छान गरम गरम भजी बनवायची आहेत. भजी बनवण्यासाठी मी 1 वाटी उडदाची डाळ आहे ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ही 3 ते 4 तास मी भिजत घातलेली आहे. आता हे आपण सर्व पाणी काढून घेऊया. डाळ आपण मिक्सर जारमध्ये घेतलेली आहे. थोडंसं आपण आलं घातलेलं आहे आणि 2-3 हिरव्या मिरच्या चिरून घालूया. मिरची घातलेली आहे. थोडेसे आपण जिरे घालूया आणि थोडं मीठ घालूया. चवीप्रमाणे थोडं मीठ घातलं आहे. आता हे ब्लेंड करूया. आपण हे छान बारीक वाटून घेतलं आहे. आता हे चांगलं आपण फेटून घ्यायचं आहे. जेवढं आपण हे फेटू तेवढी आपली भजी ही हलकी होतील. चमच्याने चांगलं फेटून घेऊया. आपण हे चांगलं फेटून घेतलं आहे आणि थोडा कढीपत्ता मी बारीक चिरून घातला आहे आणि थोडीशी कोथिंबीर पण घातलेली आहे धुवून बारीक चिरून. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं हिंग घालूया आणि परत चांगलं मिक्स करूया. भजी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. भजी घालूया. आपण छोटी छोटी अशी ही भजी घातलेली आहेत. आता मस्तपैकी आपण ही अगदी कुरकुरीत अशी तळून घेऊया. वरतून थोडंसं आपण त्याला तेल घालूया. आपली भजी अगदी मस्त तळून झालेली आहे. इतकी छान कुरकुरीत झालेली आहेत. आता ही आपण काढून घेऊया. भजी आपण काढून घेतलेली आहेत. आता आपण नैवेद्याचं ताट तयार करूया. आता छान कोशिंबीर थंड झालेली आहे, त्याच्यामध्ये मीठ घालूया.
आपली नैवेद्याची थाळी आता तयार आहे. बघू शकता आपण, ह्याच्यामध्ये आपण कांदा किंवा लसूण अजिबात वापरलेलं नाही आहे. ही आपण उपासाच्या दिवशी म्हणा किंवा सणावाराला ही अशी आपण थाळी दाखवू शकतो.